ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
भारतरत्न बोधिसत्व, प्रखर तत्ववेत्ते, दीर्घदृष्टीचे समाजनेते, मनस्वी चित्रकार व बाणेदार पत्रकार अशा अनेक भूमिका साकारणाऱ्या भारतरत्न बोधिसत्व डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज फलटण येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे निंबाळकर यांनी अभिवादन केले. यावेळी फलटण शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रमोद अण्णा निंबाळकर, राहुल निंबाळकर, असोसिएशनचे सुनील सस्ते, संचालक महादेव माने, भाऊसाहेब कापसे, विकास अहिवळे इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना पुढे संजीवराजे काय म्हणाले ते त्यांच्याच शब्दात जाणून घेऊयात.
बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव आहे आणि खऱ्या अर्थाने माणसाला माणसात आणणारे, भारताची अखंडता त्या ठिकाणी निर्माण करण्यासाठी संविधान ज्यांनी निर्माण केले, अशा डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने सर्वच समाजातील बांधव एकत्रित येऊन फलटणमध्ये ही जयंती साजरी करत असतात आणि फार मोठी परंपरा फलटण शहराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने आहे. आणि तीच परंपरा इथून पुढच्याही काळामध्ये चालत राहण्याच्या दृष्टीने सर्वच फलटणकर, फलटणच्या परिसरातील, तालुक्यातील सर्वच एकत्रित येऊन, सर्व समाजातले घटक एकत्रित येऊन ही जयंती उत्सव साजरी करत असतात आणि अशाच प्रकारचे पुढेही सर्व समाज एकत्रित ठेवून त्या ठिकाणी सर्व समाजासाठी त्यांनी खऱ्या अर्थाने संविधान त्या ठिकाणी संविधानाची निर्मिती केली, समाज देश एकत्र ठेवला, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आमच्या सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी अभिवादन व्यक्त करतो आणि त्याचबरोबर ही परंपरा अशीच पुढे राहील अशी खात्री बाळगतो. आम्ही सर्वजण ही परंपरा पुढे नेऊन त्यांचे विचार तळागाळापर्यंत, तरुण तरुणींपर्यंत पोहोचतील असा आमचा सर्वांचा प्रयत्न राहील. आपल्या सर्वांना जयंती उत्सवाच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा देतो.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.